आज करणार आहोत आपण तवशाची गोड इडली. त्याला लागणारं साहित्य, तवसं असं खिसून तीन वाटी करून घ्यायचं. त्याला अडीच वाटी बारीक रवा किंवा मीडियम रवा भाजून घालायचा. त्याला लागणारं साहित्य खोबरं, गूळ व मीठ. व तवसं खिसलेलं याच्यामध्ये आपण गूळ, खोबरं, मीठ आणि ओले शेंगदाणे हे सर्व मिक्स करून ठेवायचं. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण रवा चांगला भाजून घ्यायचा. ह्यात रवा कच्चा घालायचा नाही, नाहीतर इडली चांगली होत नाही. भाजलेला रवा पण आपण त्याच्यात घालायचा व पाणी ॲड करायचं आणि त्यातच सगळं मिक्स करायचं. त्याच्यानंतर आपण कुकरच्या भांड्यात हे सगळं मिक्स केलेलं लावून घ्यायचं. त्याच्यानंतर हळदीची पानं ठेवायची त्याच्यावर, म्हणजे वास चांगला येतो. आणि हे इडलीसारखं आपण उकडायचं. हे असं आपण इडलीच्या पेडावणात घालून असं उकडायला ठेवायचं. हे उकडल्यानंतर असे होतात. हे आपण तुपाबरोबर खाऊ शकतो. हे उकडताना आपण खाली पण हळदीचं पान व वर पण हळदीचं पान घालायचं, म्हणजे वास छान येतो.